नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. रिक्षा टॅक्सीवाले, हा व्हिडिओ ऐका आणि प्रत्येकानं शेअर करा. लवकरच आता रिक्षाची परमिट बंद होणार आहेत. ज्यांना कुणाला रिक्षाची परमिट काढायची आहे त्यांनी ताबडतोब RTOला जाऊन परमिट काढा. जर तुम्ही आता परमिट काढलं नाही सा तर पुन्हा नुसतंच म्हणशील मी परमिट काढणार होतो, परमिट काढणार होतो का आणि काढलं नाही, कामधंदे नाहीत. लवकर जावा, रिक्षाचं परमिट काढा आणि प्रत्येकानं हा स्वयंरोजगार म्हणून करा. प्रत्येकानं आपापल्या वाहनाचे पेपर अपडेट ठेवा. जर तुमचे पेपर बराबर नसतील, एक फोटो काढला तर तुम्हाला 10 ते 12 हजार रुपये फाईन येतो. गळ्यात ओळखपत्र अटका. RTO कार्यालयात ते 50 रुपयालाच ओळखपत्र मिळतं. स्वतःची कामं स्वतः करा. ऑनलाईननं आता ही सगळी कामं होतात. तुमचं जर गाडी पासिंग जरी केली तर तुम्हाला ते ऑनलाईननं फिटनेस सर्टिफिकेट मिळतं. रिक्षावाल्यानो इकडं लक्ष द्या की ऑनलाईननं तुम्ही 600 रुपये पासिंगची फी भरून अपॉइंटमेंट घ्या आणि ज्या दिवशी तुम्हाला ट्रॅकचं वेळ दिलेली आहे त्यावेळेला तिथं आपले सगळे पेपर अपडेट घेऊन जावा आणि पुन्हा 72 तासात ते तुमचं फिटनेस गाडी पास झालेल्याचं ऑनलाईनला पडत असतं. मग तुम्ही फिटनेस ऑनलाईनवरनं काढून घ्या. तिथं तुमचं ॲप्लिकेशन नंबर टाका, त्यानंतर गाडी नंबर टाका, तुमचं फिटनेस शो होतं. आता प्रत्येकानं आपापली पेपर अपडेट ठेवा आणि शिवाय घर बसल्या तुमची लायसन नूतनीकरण होतात. तुम्हाला कोणाला 1000-500 देण्याची काहीही गरज नाही. तुमच्या मोबाईलवरून सुद्धा ही कामं करू शकता. हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवायचं आहे. तरी प्रत्येकानं RTOची पेपरलेस सेवा ही चालू झालेली आहे. म्हणजे RTOला न जाताच संगणकाच्या माध्यमातून ही कामं चालतात. तुमचे लायसन घर बसल्या होतात. तुमचा शिकाऊ परवाना, कच्चं लायसन जरी तुम्हाला काढायचं असलं तरी तुम्हाला ते घरबसल्या मिळतं. तर प्रत्येकानं आता पेपरलेस सेवेनं RTOची कामं करा, घरबसल्या कामं करा, आपली पैसे वाचवा. much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा, लाईक बी करा, त्याला शेअर बी करा आणि प्रत्येकाला कळून द्या पेपरलेस सेवा ही चालू झालेली आहे. ज्या रिक्षा टॅक्सी चालकांना रिक्षाची परमिट काढायची आहे त्यांनी RTOला जावा, पटकन काढा. आणि ई रिक्षासाठी सुद्धा परवाना आहे. काय व्यापारी लोक तुम्हाला फसवून ई रिक्षाचे परवाना म्हणतात की ह्याला ई रिक्षाचा परवाना नाही, परवाना नाही, पण त्यालाही परवाना आहे, हे मात्र विसरू नका. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.